नमस्कार. गेल्या काही वर्षांमध्ये महिला मोठ्या प्रमाणात उद्योजकतेकडे वळू लागल्या. अशाच प्रकारची एक महिला आज आमच्याबरोबर आहे, ज्यांनी अगदी म्हणजे वयाच्या 40शी नंतर बिझनेसमध्ये यायचं ठरवलं आणि हा बिझनेस आज त्या अतिशय प्रभावीरित्या करता आहेत. माझ्याबरोबर आहेत मराठमोळ्या उद्योजिका नेत्रा दिक्षित.
नमस्कार.
नेत्राजी, Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
Thank you.
एक हाऊसवाईफ, एक उद्योजिका, काय फरक वाटतोय?
जर्नी सोपी नाही आणि भरपूर फरक आहे त्याच्यात.
हां.
हाऊसवाईफ म्हणजे एक मी टिपिकल हाऊसवाईफचंच रोल म्हणजे आतापर्यंत करत आली आहे. जसं म्हणजे सकाळी उठून आधी नवऱ्याचं बघायचं, मुलाचं बघायचं, घरचं बघायचं, सासू-सासऱ्यांचं आणि आजही कुठेतरी ते आहेच. आणि आफ्टर म्हणजे एज ऑफ 40 मी हे बिझनेस स्टार्ट केला. आज एकच वर्ष झालं आहे मला बिझनेस स्टार्ट करून. तर ही लाईफही माझी कम्प्लिटली डिफरंट आहे. मला एक वेगळ्या प्रकारचा कॉन्फिडन्स निर्माण झाला आहे आणि म्हणजे काइंड ऑफ घरचं बघून मला आता ऑफिसचं बघावं लागतं आहे. स्टाफ आहे माझ्या हाताखाली, त्यामुळे ते कंट्रोल करणं एक वेगळंच जग निर्माण झालं आहे आता माझ्या बाबतीत. सो
टोटल 360 डिग्रीजमध्ये चेंज होतं नाही?
येस, चेंज झालं आहे. 360 डिग्री चेंज झालं आहे माझं life.
कारण आधी फक्त जे एक आपलं कोझी असतं वातावरण, मी माझं घर.
Yes, yes. Leisure time spend करा.
हां, राईट.
आरामात उठा, आरामात जेव्हा पाहिजे.
किती वाजता सुरू होतो?
माझा दिवस सकाळी 5:30-6 पासून स्टार्ट होतो. आधी तसंच व्हायचं, कारण माझ्या मुलाचं कॉलेज, त्याचा टिफिन बनवणं, उलट अजून लवकर उठायची मी.
हां. हं,
आताही तसंच आहे, काही चेंज नाही झालं आहे माझ्या रुटीनमध्ये.
हं, हं.
पण आता वेळेवर 10 वाजता निघा ऑफिससाठी, त्याची तयारी करा, मग ऑफिसला जा, 6, 5:30 6पर्यंत ऑफिसमध्ये टाईम स्पेंड करा, परत घरी या, थोडं घरचं बघा. हे डिफरन्स आहे माझ्या लाईफमध्ये.
नॅचरली. श्री राधा फूड्स हा त्यांचा व्यवसाय आहे. मी मुद्दाम आधी त्यांची एक महिला उद्योजिका जी एवढी वर्ष हाऊसवाईफ असते आणि नंतर मग ती बिझनेसमध्ये येते, त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये कशा प्रकारचा फरक पडतो हे जाणून घ्यायचं होतं, म्हणून पहिले दोन प्रश्न त्यांना विचारले. हे आता आपण त्यांच्या ॲक्च्युली बिझनेसवर येऊया. त्यांचा बिझनेस काय तुम्हाला मी थोडंसं समजून सांगतो. श्री राधा फूड्स नावाचा त्यांचा बिझनेस आहे आणि याच्या माध्यमातून त्यांचा Crispee Bites नावाचं त्यांचं ब्रँड नेम आहे. Crispee Bites म्हणजे इंडियन ट्रेडिशनल स्नॅक्स.
ऑथेंटिक उत्तम दर्जाचं स्नॅक्स, मग त्याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे फरसाण असतात, त्याच्या खूप खूप चांगल्या पद्धतीचे शेंगदाणे असतात, अनेक प्रकारच्या पापड्या असतात, प्रचंड मोठी व्हरायटी, दिवाळीचे फराळसुद्धा त्या देतात. तर हे सगळं जे आहे हे Crispee Bites नावाखाली ते ठाणे शहरामध्ये सध्या विकत आहेत. आणि अगदी म्हणजे वर्ष झालेलं आहे हे सगळं सुरू होऊन, पण गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक जोडलेला आहे. Crispee Bites नेमकं काय आहे?
बेसिकली माझं मी पॅशन ड्राईव्ह करते.
समोर.
हां. आणि माझं पॅशन आहे कुकिंग. मी आधी हा विचार केला होता, की मी घरूनच काहीतरी स्टार्ट करायचं. कारण एकदम एवढी मोठी उडी मारायची माझी हिंमत नव्हती किंवा कुठेतरी लॅक ऑफ काय म्हणतात त्याला, अनुभव नव्हता मला कसल्याच गोष्टीचा. कारण एक हाउसवाईफवरून काही बिझनेस स्टार्ट करणं it is not a joke. ही काही सोपी गोष्ट नव्हती माझ्यासाठी. पण याच्यात फुल सपोर्ट माझ्या मिस्टरांचा मिळाला आहे मला. ते स्वतः एक उद्योजक आहे. जवळजवळ 29 वर्षाचा यांना अनुभव आहे. यांनी मला एवढा पाठिंबा दिला, यांनी मला त्या चार भिंतीत नाही ठेवायचा त्यांनी कधी विचार केला. तेव्हा नाही, तू बाहेर ये, बाहेर पड आणि मग आपण काहीतरी नक्कीच विचार करू या बाबतीत. तुझं कुकिंगला घेऊन तुला काय करायचं आहे आपण ड्राईव्ह करू ते तुझं पॅशन. सो बेसिकली जेव्हा मी हे विचार केला या गोष्टीचा, तर दिवाळीचं म्हणजे सीझन जवळ यायचा म्हणजे येत होता, तेव्हा यांनी म्हटलं why don't you start with Diwali फराळ, तू त्यांनी स्टार्ट कर आणि आपण करू काहीतरी त्याच्यात. आणि या तऱ्हेने मग मी माझं बिझनेस आम्ही
हे 2023ला पहिल्यांदा तुम्ही दिवाळीचा फराळ विकला, त्यावेळेस साधारणपणे किती फराळ विकला गेला होता?
येस, दिवाळीचा फराळ आम्ही स्टार्ट केला. जवळजवळ मला वाटतं पुष्कळच, म्हणजे 15-20 किलोच्या तर वरच झालेलं आहे.
ओके ओके,
आणि तेव्हा असं झालं होतं की मी स्टार्ट नोन सर्कलपासून स्टार्ट केलं. जसं मी माझं सोशल माझ्या मैत्रिणींपासून, आणि त्यांनी माउथ टू माउथ पब्लिसिटी केली.
बरोबर.
ते हे असं स्टार्ट झालं.
एक्झॅक्टली.
मग मी एक्झिबिशन्स अटेंड पार्टिसिपेट करायला स्टार्ट केलं. त्याच्यात मला भरपूर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला आहे की लिटरली 3 किंवा 4 दिवसाचं जेव्हा एक्झिबिशन्स असायचे, पहिल्या दिवशीचे कस्टमर ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशीसुद्धा आलेले आहेत घ्यायला की हमारा एक ही दिन में खतम हो गया मॅम, ये आपका इतना अच्छा प्रॉडक्ट है. हे रिस्पॉन्सेस मला आलेले आहेत आणि अजूनही येत आहेत.
एक्झिबिशनला काउंटरवर उभं राहून सेल करणं म्हणजे जर का तुम्हाला मी त्यांची थोडीशी पार्श्वभूमी सांगितली तर त्यांचे जे मिस्टर आहेत निलेश दीक्षित यांचा रेनमॅक नावाचा बिझनेस आहे आणि इंडियन मेट्रोसाठी ते काम करतात आणि जवळपास 25-30 कोटी रुपयांचा व्यवसाय आहे त्यांचा आणि त्याच्यामध्ये या सुद्धा डायरेक्टर आहेत. पण तरीही स्वतःचं काहीतरी वेगळं करायचं या दृष्टिकोनातून मॅडमनी हा बिझनेस सुरू केला. कसा एक्सपिरियन्स होता मला ऐकायला खरंच आवडेल की ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही स्टॉलवर उभं राहिला असाल तर आम्हाला माहिती नाही निलेश दीक्षित आणि रेनमॅक काय आहे हे आम्हाला माहिती आहे, आणि अशा पार्श्वभूमीवर येऊन डाऊन टू अर्थ होणं, ओके, आणि स्टॉलच्या पलीकडे उभं राहून कस्टमर्सना कन्व्हिन्स करणं, काय एक्सपिरियन्स होता पहिल्या दिवशीचा?
येस. येस. पहिल्या दिवशीचं म्हणजे खरं सांगायचं तर I was very nervous, कारण मला मुळीच अनुभव नव्हता, की काय कसं बोलायचं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यात म्हणजे हळू-हळू मी जसे त्यांचे प्रश्न येत गेले, एक तर चॅलेंजेस खूप फेस करावे लागतात.
हम्म.
कारण ते कसेही प्रश्न विचारतात आपल्याला अँड त्या त्या तुम्हाला तुमचं प्रोडक्टचं नॉलेज मस्ट आहे.
हम्म. हम्म.
तुम्हाला इतकं त्याचं नॉलेज पाहिजे आणि खूप प्रेमाने, खूप छान पद्धतीत बोलून, बोलून समोरच्याला कसं आपण टॅकल करू शकतो, हे मी आता खूप चांगल्या पद्धतीने शिकली आहे. आणि you have to be very convincing. समोरचा माणूस जोपर्यंत कन्व्हिन्स होत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्यांच्याशी सारखं बोलावंच लागतं. आणि आम्ही कसं टेस्टिंगला ठेवतो प्रॉडक्ट्स तो, आणि त्यांना बोलताना तर मी हेच म्हणते, आधी तुम्ही टेस्ट करा, then you go for it. तर हे त्यांच्यासाठी अरे वाह!
हम्म.
तुम्ही टेस्टिंगला ठेवलं आणि प्रॉडक्ट्स खरंच इतके अप्रतिम आहे, की त्यांना म्हणजे ते घेणारच घेणार. तो जो निगेटिव्ह माइंडनी पण येणारा माणूस 2 किंवा 3 पॅकेट उचलूनच नेतो माझ्याकडून. <chuckles> अँड ते दुसऱ्यांनाही रेकमेंड करतात, की अरे इनका प्रॉडक्ट बहुत अच्छा है. ते
काय काय प्रॉडक्ट आहेत आपले Crispee Bites?
जसे मी म्हटलं, इंडियन ट्रेडिशनल स्नॅक्समध्ये आमचे दिवाळी फराळ आहेत, शेव, चिवडा, चकली. तसेच प्रीमियम नमकीन्समध्ये आम्ही डील करतो. त्याच्यात वेगळ्या प्रकारचे शेंगदाणे आहेत, 7 का 8 प्रकारच्या पापड्या आहेत किंवा पुरी म्हणू शकता तुम्ही.
हम्म. हम्म.
त्याच्यातही हेल्दी प्रोडक्ट्स पण आम्ही ठेवलेले आहेत पुऱ्यांमध्ये, जसं बाजरी पापडी आहे, गव्हाची आहे, ही पण मुळात लोकांना खूप आवडली आहे.
हम्म.
आणि तसेच आमच्याकडे आता आम्ही हेल्दी प्रोडक्ट्ससुद्धा इंट्रोड्यूस केलं. आम्ही काही डॉक्टर्सशी आमचे टायअप्स आहेत, तर आम्ही त्यांच्याकडनं त्यांच्यासोबत आम्ही कोलॅबरेशनमध्ये आम्ही मिलेट्स चिवडा, 3 प्रकारचे मिलेट्स चिवडा आम्ही म्हणजे बनवतो आहे, मॅन्युफॅक्चर करतो आहे.
तुम्ही प्रोटीन बार्स पण करता?
आणि प्रोटीन बार्स आहेत आमच्याकडे, मिलेट बार्स आहेत. तर हे बेसिकली जे डायबिटिक पेशंट आहे किंवा आहेत असे ज्यांना जे स्पोर्ट्समध्ये आहेत आणि इवन आपल्यासारखे सामान्य माणसांनाही ते यूज होतील असे आम्ही इंट्रोड्यूस करतोय.
म्हणजे त्यावेळेस हा सगळा एक गेल्या वर्षभराचा हा सगळा प्रवास आहे आणि दिवाळीच्या फराळापासून सुरू झालेला हा प्रवास हळूहळू Crispee Bites आता एक नोन ब्रँड बनत चाललेला आहे आणि ठाण्यातल्या अनेक दुकानांमध्ये तुम्हाला Crispee Bites मिळतात, म्हणजे क्रिस्पी बाईट्सचे जे प्रोडक्ट आहेत ते मिळतात. तुम्हाला सुद्धा काही ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवर जे क्रमांक आहेत त्या क्रमांकांवर कॉल करून तुम्ही डिरेक्टली हे सगळे प्रोडक्ट मागवू शकतात. मॅडम, मला सांगा की हा जो अनुभव होता याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात, याच्यामध्ये सेल्स असतो, याच्यामध्ये फायनान्स असतो, याच्यामध्ये ऑपरेशन्स असतात, याच्यामध्ये आपली जी माणसं असतात त्यांना हँडलिंग असतं.
हो. येस.
ओके, तर हा जो सगळा एक उद्योजकीय अनुभव आहे हा कसा होता? फायनान्स मॅनेज करताना कधी गडबड लागते?
गडबड ॲज इन मी खरंच सांगू, जसं मी आधी हा पॉइंट मेन्शन केला आहे, की याच्यात माझा नवऱ्याचा खूप मोठा पाठिंबा आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर नॅचरली फायनान्ससुद्धा यांनीच खूप सपोर्ट दिलेला आहे.
हम्म,
आणि स्टाफ मला खरोखर खूप चांगला मिळाला आहे. खूप सपोर्टिव्ह स्टाफ आहे माझा.
हम्म,
खूप लोकं मी वाढवून नाही ठेवले आहेत. जसं माझं अकाउंट्सला एक आहे आणि पॅकिंगला 2-3 जणं मी ठेवले आहेत आणि ओव्हरऑल मॅनेज करायलाही एक आहे असे.
हम्म.
तर हा 8 जणांचा माझा जो स्टाफ आहे तो इतका चांगला मिळाला आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे. अगदी मी म्हणजे ते इवन काही एक्स्ट्रा कामं असतील तर ते थांबून म्हणजे वेळेत ते सॉरी.
ओके, ठीक आहे, आपण तिथे कट करून टाकू. ओके,
हां, तर म्हणजे असं ते घरी जायची घाई नाही. नाही मॅम, इवन दिवाळीच्या वेळा पण वेळेत मी बघितलं आहे, की एवढं प्रेशर असताना ते थांबलेही आहे म्हणजे संध्याकाळी ओव्हरटाईम केलेला आहे त्यांनी. असं त्यांचा खूप सपोर्ट मिळाला आहे मला आणि अजूनही मिळतो आहे.
एक्झॅक्टली.
तर
कुठे बघताय तुम्ही आता क्रिस्पी बाईट्सला डाऊन the line 5 वर्षामध्ये काय स्वप्न आहेत तुमचे क्रिस्पी बाईट्ससाठी?
मला एक्सपोर्ट मध्ये मी आता विचार करतोय, आम्ही लवकरात लवकर आम्ही एक्सपोर्ट स्टार्ट करणार आहोत. तो एक मोठा माझं म्हणजे मोठं ड्रीम आहे.
हम्म.
आणि स्वतःचा म्हणजे सॉरी, तुम्ही म्हणाले मॅन्युफॅक्चरिंग स्वतःचंच आहे मला सांगायचं म्हणजे युनिट आपलं स्वतःचं.
हां, हो. हो.
तर माझं स्वतःचं सॉरी.
नाही नाही, पहिल्यापासून जरा. हां, मी माझा जो प्रश्न आहे तिथपासून बघूया. डाऊन the line 5 वर्ष क्रिस्पी बाईट्सला तुम्ही कुठे बघताय?
मी सध्या जसं मी म्हटलं, आम्ही ठाण्यातच सध्या आहे. माझे प्रोडक्ट्स आम्ही विकतोय. आता हळूहळू आम्हाला पॅन इंडियामध्ये पण काही ठिकाणी गेलेले आहेत, पण अजून जरा मोठ्या प्रमाणात आणि नंतर एक्सपोर्ट.
आपल्या कंट्रीच्या बाहेर मला माझे प्रोडक्ट्स नेण्याचं माझी ती पूर्ण तयारी सुरू आहे.
हं, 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 हं.
तर
काही महिलांना सुद्धा तुम्ही रोजगार देऊ इच्छिता का? की हे तुमचे जे प्रोडक्ट आहेत, ही रिसेलिंगसाठी सुद्धा तुम्ही अवेलेबल करून देऊ शकता का?
नक्की, नक्कीच.
हां.
आम्हाला तसंही आम्ही ओपन आहोत. कोणाला स्वतःच्या ब्रँडमध्ये बल्क क्वांटिटीमध्ये आमच्याकडनं घेऊन स्वतःच्या ब्रँडमध्ये विकायचं आहे. जसं त्यांना जमतंय ते we are open for it.
Okay. तर या होत्या नेत्रा दिक्षित. नेत्रा दिक्षित यांनी श्री राधा फूड्स हा त्यांचा व्यवसाय आहे आणि या व्यवसायाच्या माध्यमातून उद्योजकतेमध्ये त्या आलेल्या आहेत आणि अतिशय कॉन्फिडेंटली हा व्यवसाय त्या वाढवत आहेत. मॅडम, जाता जाता महिलांना काय सांगाल की ज्यांना उद्योगामध्ये यायचं आहे पण त्या चाचपडत आहेत, अशा महिलांना काय सांगाल?
Yes. फक्त एकच गोष्ट की तुम्ही तुमचं पॅशन ड्राईव्ह करा. अजूनही वेळ गेलेली नाही आहे. मी जर 40शी नंतर असा विचार करू शकते, तर तुम्ही का नाही? काही म्हणजे तुम्ही फक्त तुमच्या मनाचं ऐका. मी हेच सांगेन.
<laughs> नक्कीच. म्हणजे जर आपण ठरवलं तर ते म्हणतात ना की उड़ान पंखों से नहीं होती, हौसलों से होती है, राइट है. हौसले अगर मजबूत है तो कुछ भी हो सकता है. मॅडमनी ज्या पद्धतीने एक स्वतःचं ब्रँड डेव्हलप करतायत, मी बऱ्याचदा मटाला वगैरे तुमच्या जाहिराती बघितल्या आहेत. आपल्या प्रोडक्टची जाहिरात पेपरमध्ये बघितल्यावर कसं वाटतं?
खूप छान वाटतं, कौतुक वाटतं.
क्या बात आहे. <laughs> हे अक्षरशः म्हणजे मी त्यांच्या खूप साऱ्या जाहिराती वेगवेगळ्या वर्तमानपत्रांमध्ये बघत असतो आणि कॉन्फिडेंटली त्या पुढे चाललेल्या आहेत.
Yes.
बाकी ऑफकोर्स प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे ज्या पद्धतीने एक महिला असते, एका यशस्वी महिलेच्या मागे आमचे मित्र निलेश दीक्षित आहे, याचा आम्हाला देखील अभिमान आहे. मॅडम, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.